नाहीत, या देशाची लोकशाही संपणार आहे, इथले राज्य घटना संपणार आहे. अशा प्रकारची भाषा इथले प्रस्थापित आजपर्यंत 70 वर्षामध्ये ज्यांनी राज केले त्या राज्यकर्त्याकडून हे आपल्याला ऐकायला मिळते. म्हणून मग तुम्हाला माझी कळकळीची अशी विनंती राहील की येत्या 18 तारखेला एकदा माझ्यासारख्या गरीब माणसाला तुम्ही निवडून द्या. मी पार्लमेंटमध्ये गेल्यानंतर तुमच्यासाठी काय करू शकतो याचा फक्त 5 वर्षासाठी मला अनुभव घेऊ द्या. तुम्ही अनुभव घ्या आणि त्या 5 वर्षानंतर माझ्या नरड्याला धरा, माझ्या मनगटाला धरा की तुम्ही 5 वर्षामध्ये पार्लमेंटमध्ये झोपला होतात, त्या जागा होतात, याचा हिशोब तुम्हाला 5 वर्षानंतर तुमच्या दारात येऊन मी देईन. 25 कोटी इथं आले होते, त्यातले 7 कोटी खर्च झाले, बाकीचे परत केले. अशा प्रकारचा धंदा, अशा प्रकारचा व्यवहार माझ्याकडनं होणार नाही, एवढीच मी तुम्हाला ग्वाही देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. गप्प बशी या चिन्हावर तुम्ही मतदान करायचं आणि मला निवडून द्यायचं, एवढी माझी कळकळीची विनंती.
यानंतर जाहीर सभेचे प्रमुख मार्गदर्शक सन्माननीय गोपीचंद पडळकर साहेब. वंचित बहुजन आघाडीचा.
आपल्या लोकसभा मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार माननीय विष्णू जाधव सर यांच्या प्रचाराच्या निमित्तानं व्यासपीठावरती उपस्थित असलेले किसनराव चव्हाण सर, रवींद्र पाटोळे, गेवराई विधानसभा मतदारसंघाचे नेते माननीय विष्णू देवकते सर, भीमराव सातपुते मामा, डॉक्टर सरवदे, माझे मित्र अनंतकुमार आणि तुम्ही सर्वजण वंचित आघाडीवरती प्रेम करणारे वडीलधारी मंडळी, युवक मित्र आणि माझ्या माता भगिनीनो, बीड लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढवायची आणि गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये सभा घ्यायची म्हटल्यानंतर साहजिकच सर्वसामान्य लोकांच्या वरती दबाव येणार. सरपंचांना फोन जाणार तुम्ही जाऊ नका, सदस्यांना फोन जाणार तुम्ही जाऊ नका, तरी सुद्धा तुम्ही इतक्या संख्येने इथं उपस्थित आहात. मग ह्याचा अर्थ काय तुम्ही समजून घ्या. या राज्यामध्ये असे अनेक प्रस्थापित आहेत, जवळजवळ 200-250 घराणी असे आहेत की पिढ्यानपिढ्या आमदारकी आणि खासदारकी ही त्यांच्या बापाची जागीरदारी असं समजून काम करतात. त्यांनी आमदार व्हायचं, तुम्ही आम्ही मतं द्यायची, सतरंजा आपण उचलायचं, सतरंजा आपण हातरायचं, झेंडा आपण लावायचं, घोषणा पण आपणच द्यायच्या. आणि आता वंचित आघाडीमुळे लफडा असा झालाय की फटाकड्या उडवायला, घोषणा द्यायला, हलग्या वाजवायला माणसंच राहिली नाहीत. बरोबर ना? कारण हलगी वाजवणाऱ्याची पार्टी तयार झाली वंचित आघाडी, फटाकड्या उडवाय पोरं जायची त्यांची पार्टी झाली वंचित आघाडी, वाजंत्र्याची पार्टी झाली वंचित आघाडी. आता वाजवायचं कुणी? बरोबर ना? आता पुढारी आल्यानंतर आपल्याला बी करमायचं नाही वाजवल्याशिवाय.
कोण बी पुढारी आला तर आपण पुढं आहेच, बिनकामाचं काय काम नाही, बिन पगारी फुल अधिकारी असं आपलं काम असायचं. आता बाळासाहेबांनी आपल्याला संधी दिलेली आहे. वंचित आघाडीच्या रूपानं या महाराष्ट्राच्या राजकारणाची गणित बदलायला लागलेली आहेत. आज कालपासून मी इकडं सभा घेतोय. प्रस्थापित पार्ट्याचे उमेदवार बघितले तर या राज्यातल्या एक 100 घरातलीच माणसं आहेत. प्रत्येक तालुक्यामध्ये 2 घराणी अशी आहेत, एक भाजपकडं आणि एक राष्ट्रवादी काँग्रेसकडं, दोनच घरं. एकदा ती पडतंय, एकदा ही येतंय, एकदा ही पडतंय, एकदा ती येतंय, आणि आपण उगाच फटाकड्या उडवतो. काय आपला बाप उभा राहिलाय, कोण आहे आपला? तरी सुद्धा आपण फाटी ओढून काम करतो. भावाच्या विरुद्ध भाव, भावकीच्या विरुद्ध भावकी, गावामध्ये भांडणं, पुतण्याच्या विरुद्ध चुलता, बापाच्या विरोधात पोरगा. गेल्या 50 वर्षापासून पार्टी आहेतच आपल्या गावात. कशासाठी आहेत कळलं नाही, कोणासाठी राजकारण करतोय कळलं नाही, राजकारण कशासाठी करायचं तेही कळलं नाही, आमदार काय करतो, खासदार काय करतो, खासदारांचं काम काय असतं कळलंच नाही ना. आपला दोष काय? आमदार घरी जेवायला आला का आपल्या आयुष्याचं कल्याण झालं, ह्याच्या पलीकडे काहीच नाही आपलं. आमदाराचा फोटो भिताडावरती लावला, आपल्या खांद्यावर टाकून का आपलं कामच झालं, मरायला मोकळा झाला, स्वर्गच स्वर्ग सुख. आज या महाराष्ट्रामधल्या वंचिताची पोरं, वंचिताला जात नाही, वंचिताला धर्म नाही. कोण तर म्हणाल बाळासाहेब आंबेडकरांची ओवेसीची पार्टी म्हणजे दलित आणि मुसलमानाची पार्टी आहे, 100% चुकीचं. प्रत्येक उमेदवार तुम्ही जर या महाराष्ट्रातला बघितला तर या महाराष्ट्राची निर्मिती झाल्यापासून पहिल्यांदा सोशल इंजिनिअरिंग होत आहे लोकसभेला. पहिल्यांदा कोण धनगर उभा राहतोय, कोण सोनार उभा राहतोय, कोण कैकाडी उभा राहतोय, कोण माळ्याचा पोरगा उभा राहतोय, कोण बंजाऱ्याचा पोरगा उभा राहतोय, असं कुठे उमेदवारी असते लोकसभेला? राजाच्या पोटी राजा जन्माला यायचा, राणीच्या पोटी, बरोबर ना? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना आली आणि राजाचा पोत राजा झाला आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये. तुमच्याकडे पोत राजा येतो का नाही? पोत राजा माहित आहे ना? पालखी घेऊन येतो तो दारामध्ये. राजाचा पोत राजा झाला तरी सुद्धा या राज्यामध्ये काही घराणे किती म्हणजे आम्हीच राजा आहोत. अरे आता तुम्ही पोत राजाच्या पंक्तीमध्ये तुम्हाला या घटनेनं बसवलंय, तुम्ही शहाणा व्हा. आता लोक सुधारलेली आहेत, लोक आता ऐकायला तयार नाहीत. लोकांच्या मनामध्ये आता लोकशाहीचा, संविधानाचा विचार लोक करायला लागलेले आहेत. गावगाड्यातला शेवटचा माणूस संविधान वाचायला लागलाय, संविधानावरती बोलायला लागलाय, घटनेवरती बोलायला लागलाय आणि राजकीय सत्तेतला वाटा हा प्रत्येक बहुजनाचा पोरगा मागायला लागलाय. त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये या लोकसभेनंतर गेवराई विधानसभेचा सुद्धा रिझल्ट बदलू शकतो, लिहून ठेवा.
2019 ची लोकसभा झाल्यानंतर 6 महिन्याच्या आतमध्ये विधानसभा लागते, बरोबर ना? आमदारकीचं इलेक्शन येत आहे. मग जर आमदारकीला या राज्यामधले 100 आमदार हे बहुजन वंचित आघाडीचे होणार आहेत. किती? मी सांगतोय ते तुम्हाला खरं वाटतंय की खोटं वाटतंय? कारण भाजपकडे तिकीट आहे, पैसे आहेत, सेनेकडे तिकीट आहे, पैसे आहेत, राष्ट्रवादीकडे तिकीट पैसे, काँग्रेसकडे तिकीट पैसे, वंचित आघाडीकडे काय आहे? वंचित आघाडीकडे प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये 50,000 मतदार आहे. आहे का नाही? तुम्ही काय पैसे देऊन कोणाला मत देणार आहे का? आता तुम्ही एवढे जण जर सुटला तर गावाच्या गावं बदलू शकता, गावाच्या गावं बदलू शकता. प्रचारकाची भूमिका घ्या, कार्यकर्त्याची भूमिका कमी करा आणि प्रचारक व्हा. जिथं जाईल तिथं तुम्ही हा विषय काढायचा. मातीला गेला कावळा शिवस तर तुम्ही हेच बोलायला पाहिजे. कावळा तर लवकर शिवत नाही, तुम्हाला माहित आहे, तास तास दोन दोन तास तुम्हाला बसावं लागतं. कुठं लग्नात गेला तुम्ही इथं वंचित आघाडी, वंचित आघाडी का? अभ्यास पूर्ण बोला. वंचित आघाडी नुसतंच वाद घालायचं नाही, कुणाला तर शिव्या द्यायच्या नाहीत. आपला हेतू स्वच्छ आणि स्पष्ट आहे, तो हेतू स्वच्छ आणि स्पष्ट लोकांना कळला पाहिजे. वंचित म्हणजे गरीब मराठ्यांच्या पोरांना सुद्धा वंचित मध्ये येऊन नेतृत्व करायची संधी आहे. कोण तर म्हणेल की वंचित आघाडी मराठा समाजाच्या विरोधात आहे, 100% चुकीचं. वंचित आघाडीमध्ये मराठा समाजाच्या पोरांना माझी हात जोडून विनंती आहे, तुम्ही इकडे या आणि बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली नेते व्हा. तिकडे तुम्हाला झेडपीचं तिकीट देत नाहीत, इथं आमदारकीचं तिकीट घ्या ना. तिकडे तुम्हाला निवडून येऊ देत नाहीत, कारण तिथं मोठा प्रस्तावित बसलाय. ते झेडपी तिकीट द्यायचं तर पोरालाच देतंय, अध्यक्ष करायचं झालं जिल्हा परिषद तर बायकोलाच करतंय, सुनाला करतंय नगराध्यक्ष, पण तुमचं नाव घेत नाही. तुमचं नाव घेतलं का त्याच्या माता फिरतोय त्याचा. नवीन मराठा समाजाच्या पोरांनी तरुण वंचित आघाडी मध्ये यावं अशी मी विनंती करतो, कारण तीच पोरं उद्या आपलं नेतृत्व करतील. बहुजन समाजातल्या अनेक जमाती आहेत, बौद्ध, चांभार, कुंभार, ढोर, न्हावी, साळी, तेली, कोष्टी, वंजारी, हटकर, धनगर, सनगर, रामोसी, वडर, बेडर, मुसलमान, लिंगायत, परीट, गडसी, डवरी, माकडवाला, गुरुवाचं पोरग, लोणाऱ्याचं पोरग, कुंच्याचं पोरग, कोणी होऊ शकतं. हे वंचित आघाडी हे त्याचं प्रतीक आहे. मग आता राज्यभर एवढा का वनवा पेटलाय? बिनकामाचा पेटल का सांगा? तुम्हाला बिर्याणी दिल्या का जाधव सरांनी? दिल्या का? तुम्हाला काय गाडी दिल्या का यायला? मग तुम्हाला कोणी तर बोलवलंय?
कोणी बोलवलंय तुम्हाला? का आलाय तुम्ही? कारण तुमच्या मनामध्ये ती आग आहे. गेल्या 70 वर्षापासूनची मनामधली ती धग आहे. आजोबाचा, बापाचा, पंजोबाच्या अपमानाचा बदला घ्यायची वेळ आल्या म्हणून तुम्ही इथं आलाय. आलाय का नाही? राग येतो का नाही? 4-4 तास दारात उभा करता आमदार, तरी बी थांबायचं. अरे काय ते काय बाप आहे तिथं कशाला थांबायचं? काय काम आहे आपलं? काय सुदगिरणी आहे, कारखाना आहे, बँक आहे, काय आपलं? 7-12 उतारा तलाठीकडे मिळतोय, ऑनलाईन झालाय, कुठे बी मिळतो. घराचा उतारा ग्रामसेवक देतो, बाप मेला तिथं वारस नोंद करायला तिथं तलाठी ग्रामसेवक बसलेत. काय तुमचं अडकलंय आमदाराकडे खासदाराकडे? इथं एकाच काम आहे का आमदाराकडे? मला हात वर करून सांगा, माझं आमदाराकडे काम आहे म्हणून आहे का? मग का बिनकामाचं टेन्शन घेता? गावातले लोक म्हणून मला दबाव आहे, मला दबाव आहे. अरे काय दबाव तुला? काय सुधीरणीचं तुझं बिल अडकलंय? सहज बघा की आता गावात फिरून, मग मला लय प्रेशर आहे. कसलं प्रेशर असतो? हा, कारखान्याचं काय अनुदान घ्यायचंय त्याला 20 कोटी रुपये गव्हर्नमेंटकडनं. अरे गोपीनाथ मुंडेंसारख्या माणसाचा फोटो भारतीय जनता पार्टीच्या जाहीरनाम्यावरती नाही. गोपीनाथ मुंडेंनी एवढं भारतीय जनता पार्टीसाठी केलं आणि मग छोट्या कार्यकर्त्यांनी करून तुम्ही काय मिळवणार आहे? काय मिळवणार आहे? शिवसेनेसाठी पोरांनी अनेक केसेस अंगावरती घेतल्या, काय तुम्हाला मिळणार आहे? राष्ट्रवादी आणि काँग्रेसचा तर विषय सोडून घ्या. येत्या काही दिवसामध्ये राष्ट्रवादी आणि काँग्रेस तुम्हाला हद्दपार झालेलं दिसल, ते राहत नाही राज्यामध्ये. वंचित आघाडी या महाराष्ट्रातला एक मुख्य प्रवाह म्हणून पुढे येतोय आणि हा मुख्य प्रवाह गावगाड्यातल्या सामान्य माणसाच्या चेहऱ्यावरती आनंद मिळवून देणार आहे. तुम्हाला काय देणार आहेत बाळासाहेब आंबेडकर? काय देणार आहेत तुम्हाला? तुम्हाला काय कॉन्ट्रॅक्ट मिळेल अशी अपेक्षा करू नका. तुम्हाला सन्मान मिळवून देणार आहे ही वंचित आघाडी. गावाच्या चौकात गेला तर चार माणसं तुम्हाला नमस्कार घालतात का नाही? 8 महिन्यात जास्त घालतात का नाही? तुम्ही सांगा ना, बदल झालाय का नाही? जरा आधी बघितलं काळ तोंड करत त्याला हसून बोलतोय, त्याला माहित आहे ही सुधारले, ही घोटाळा करणार आहे जिल्हा परिषदला, ही घोटाळा आमदारकीला करणार आहे, ही सरपंच पदासाठी घोटाळा करणार आहे. तुम्हाला किंमत आल्या का नाही गावात? लग्नात गेल्यावर पुकार देत का नाही? तुमचं नाव पुकार देत का नाही? वंचित आघाडीचा अध्यक्ष आलाय, तुम्ही लय टाईट होऊन जाताय का नाही सांगा? कशामुळे घडलं? आधी पुकारत ती लग्नात तुम्हाला पुकारत होती का? अरे पत्रावळ्या उचलायला आपण तुम्हाला पुकारते कोण? हे वंचित आघाडीमुळे तुम्हाला ना आम्हाला मान सन्मान मिळायला लागला. सगळेच काय आमदार, सगळेच काय खासदार होत नसते, पण प्रत्येक माणसाला वेगवेगळ्या रूपानं त्याचा बेनिफिट होत राहतो. उपद्रव्य मूल्य वाढवा, तुमचा त्रास वाटला पाहिजे. गावातला माणूस तुम्ही दिसला तर असा हादरला पाहिजे, नाहीतर एखादा माणूस असतो कधीच कुणाच्या आडवं जात नाही, उभं जात नाही, कुणाला काय बोलत नाही, ती मेल्याला बी माहित होत नाही, त्याचं लग्न बी झालं कुणालाच माहित होत नाही. तुमचा उपद्रव्य मूल्य असा पाहिजे चांगला की लोकांना वाटलं पाहिजे की हा माणूस पुढे असल्याशिवाय कुठलंच काम होत नाही. हा माणसाला बोलवलं तरच आपल्या चांगल्या कामाचा शुभारंभ करा. एखादं गावात हुबलाक माणूस असतं बघा, लावालाव्या करणार, भांडणं लावणार, त्याला गाव किती भेटतं बघा.
एखाद्या मुलीचा साखरपुडा असला तुम्हाला बोलवत नाही ते, म्हणजे गावात उचापत्या करतं त्याला पहिल्यांदा बोलवते, कारण त्या आईबापाला माहित आहे ह्याला जर साखरपुड्याला नाही बोलवला का ही लग्न मोडतोय पोरीचं, गप बसत नाही, उलट सुलट सांगणार पाहुण्याला ही पोरगी वागायला चांगली नाही, अमकं नाही तमकं नाही. आणि त्याच्या हातची जर सुपारी फोडले, एक नंबर एक नंबर पोरगी आहे, स्वयंपाक चांगला करते, सुगरण आहे, वागायला चांगली आहे, बोलायला चांगली आहे, लक्ष्मी आहे, ती सांगतं तसं. तसं तुम्ही वागायला शिका ना. वंचित आघाडीची बाजू तुम्ही प्रवक्ता म्हणून मांडा. प्रवक्ता वरनच यायला कशाला पाहिजे? गावात कट्ट्या कट्ट्यावर प्रवक्ता पाहिजे. पानपट्टीवर गेली तर चर्चा तीच पाहिजे. हॉटेलमध्ये गेलं तर काय ऐकायला मिळतंय तुम्हाला आता? वंचित आघाडीशिवाय या महाराष्ट्रामध्ये चर्चा कुणाची नाही. महा जाधव सरांसारखा एक प्राध्यापक बाळासाहेबांनी तुमच्या समोर उभा केलाय. मी आता अंबडची सभा करून आलो, तिथं डीन उभा आहेत, मेडिकल कॉलेजचे डीन शरदचंद्र वानखडे, त्यांना उभा केलंय. तिकडं काल मुखेडला होतो, प्राध्यापक यशपाल भिंगे डॉक्टर आहेत. सगळी सगळी हुशार तज्ञ माणसं उभा केलेली आहेत. आता तुमच्या हातामध्ये निवडून द्यायचं का काय करायचं? पण तुम्हाला मी सांगतो, वंचित आघाडीच्या पाठीमागं सगळ्या लोकांनी ठामपणे उभं राहावं. वंचित आघाडीशिवाय आता दुसरा तिसरा चौथा पर्याय नाही आपल्याला. निर्णय प्रक्रियेमध्ये जोपर्यंत आपला माणूस नसतो तोपर्यंत तुम्हाला आणि मला किंमत नसते मित्रांनो. ही निर्णय प्रक्रिया ही आपल्या हातामध्ये आहे. बाळासाहेबांच्या हातामध्ये निर्णय प्रक्रिया, सातपुते मामांच्या हातामध्ये निर्णय प्रक्रिया. कुणाला तिकीट द्यायचं कुणाला काय तुम्ही सांगू शकता ना. ह्यांच्या तिकडे दिल्लीत फायनल होता, दिल्लीत कोण सांगणार? आपण दिल्ली बघितलं का? 70-80% दिल्लीलाच गेले नाहीत, बरोबर ना? मुख्यमंत्री कुठं बसतो आपल्याला माहित नाही, ग्रामविकास मंत्री कुठं बसतात आपल्याला माहित नाही, विरोधी पक्ष नेत्याचा बंगला ठराविक लोकांना माहिती आहे, बरोबर ना? का सगळ्यांना माहिती आहे? सगळ्यांना नाही कळत, कळूच दिलं नाही कुणी आपल्याला. तर आपल्याला ग्रामपंचायत सोसायटी आहे, मारामाऱ्या करा जोरात तुम्ही. पंचायत समिती म्हणजे लय पुढे गेलं काम, ह्याच्यातच गेले 70 वर्ष आपले अडकलेले आहेत. इथून पुढच्या काळामध्ये लोकसभा आणि विधानसभा या विषयाशिवाय कुठे इंटरेस्ट घेऊ नका, कारण जिथं कायदे केले जातात ती विधानसभा आणि लोकसभा आपल्यासाठी महत्वाची आहे. खासदारांचं काम काय असतं? काय असतं? देवळं बांधणं, रस्ता करणं, गटारी करणं, लाईटी लावणं हे खासदाराचं काम नाही. तुमच्या दारात डाम लावला का 10 वर्ष त्याच्याच मागं बल्ब लावलाय, बल्ब लावला, अरे काय उतार्यावरचे पैसे काढून लावलाय का? कधी आपण समजणार? दारात गटारे काढलं, अख्खा गल्लीच्या गल्ली त्याच्या मागं. ती म्हणताय तुमच्या दारात गटारे काढ, काय तुझ्या भावाच्या उतार्यावरचे पैसे दिले आम्हाला, सरकारचे पैसे. हा रुमाल घेतला टॅक्स कट होऊन जातो, हे शर्ट घेतलं टॅक्स कट होऊन जातो, साखर तुम्ही घेतली त्याचा टॅक्स सरकारला जातो, चाय पावडर घेतली त्याचा टॅक्स सरकारला जातो, हा काय जरी घेतलं तर टॅक्स जातो. पैसे तुमचेच आहेत, सरकारला जातात आणि परत इकडे येतात. हे तुमचे पैसे आहेत, हे पुढाऱ्यांचे पैसे नाहीत, हे समजून घ्या.
मी लोकसभेचा उमेदवार आहे सांगलीतला. माझा फॉर्म भरायला 1 लाख लोक आली होती. तुम्ही बघितलं व्हिडिओवरती? बघितलं? बाळासाहेब आंबेडकर आणि गोपीचंद पडळकर सोडून या देशामध्ये कुणाचा अर्ज भरायला 1 लाख माणसाला ते नाव सांगा. अख्ख्या देशात, राज्यात मी सांगत नाही, अख्ख्या देशामध्ये जर 1 लाख माणसं आमचा फॉर्म भरायला येत असतील तर आम्ही निवडून येईल का पडत? आणि ज्या दिवशी बाळासाहेब आंबेडकर आणि गोपीचंद पडळकर निवडून येईल त्या दिवशी सत्ताधारी पार्टीतले 100 आमदार वंचित आघाडीचं तिकीट मागायला बाळासाहेबांच्या दारात असतील. आज लिहून घ्या, वंचित आघाडीचं तिकीट मागायला या तुमच्या गेवराईचे माजी नाजी आमदार सुद्धा लाईन लावून बसतील. कुठले प्रस्थापित, कसले प्रस्थापित? अरे हे लय छोटे प्रस्थापित आहेत. या महाराष्ट्रामध्ये पिढ्यान पिढ्या ज्यांच्या घरामध्ये सत्ता पाणी भरते, ज्यांच्या घरामध्ये मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पद आहेत, असे प्रस्थापित आता तुमच्या दारामध्ये लोळण घालतील, लोळण. कारण ती मताची ताकद तुमच्या अंगामध्ये आहे. ते तुम्हाला मताची किंमत कळाली नव्हती. अरे कुठले नेते, कुठले आमदार, खासदार, इनामदार, जागीरदार हे आपल्या मतावरती मोठे होतात आणि आपल्यावरती दादागिरी करतात, आपल्यावरती केसेस घालतात, आपल्याला आतमध्ये टाकतात, तुमच्यावरती चुकीचे गुन्हे दाखल करतात आणि मग त्या गोष्टीला आपण घाबरतो. तुम्ही शिका आणि सगळ्या अधिकाऱ्यांशी संपर्क वाढवा. वंचित बहुजन आघाडीतल्या प्रत्येक कार्यकर्त्याचा हा अधिकाऱ्यांशी संपर्क पाहिजे. तुम्ही PI ना भेटा, तहसीलदार साहेबांना भेटा, प्रांतांना भेटा, कलेक्टरना भेटा, SP ना भेटा, DYSP ना भेटा आणि एकही चुकीचा माहितीचा अधिकार कुठं टाकू नका. कुठल्याही अधिकाऱ्याला माहितीचा अधिकार चुकीचा देऊन पार्टी आणि नेत्याला बदनाम करायचं नाही, हे ध्यानात ठेवा मित्रांनो. महत्वाचा विषय आहे. जर माझ्या घरातल्या जर कोणी चुकीचा माहितीचा अधिकार टाकला आणि अधिकाऱ्याला ब्लॅकमेल केला ना, मी त्याला हाकलून देईल. तुम्ही सुद्धा तेच करायचं. अशी कुणाची संगत करायची नाही. आपल्या पार्टीवरती कलंक येईल असं एक ही चुकीचं काम आपल्या हातून होता कामा नये. बरोबर का चुकीचं आहे? आपल्याला नेतृत्व करायचं आहे आणि नेत्याला पुढे न्यायचं आहे. म्हणून तुम्हा सगळ्यांना माझी कळकळीची विनंती आहे, तुम्ही कामात राहा, कामात राहा. मी 2 वेळा विधानसभा पडलोय. किती वेळा? 2 वेळा आमदारकीची निवडणूक हरलोय, तरी मी कामात आहे. निवडणुकीत जय का पराजय हा फार महत्वाचा नसतो. तुम्ही लढला का, तुम्ही रडला की लढला हे लय महत्वाचं आहे. आता तुम्ही लढताय, त्यामुळं निवडून येणं आणि न येणं हा नंतरचा विषय आहे. पण तुम्ही लढलाच नाही तर तुम्हाला कोण पुत्र विचारताय? आज तुम्ही हे निवडणूक लढताय जाधव सर म्हणून तुम्हाला एकत्र यायला संधी आली, माझी आणि तुमची ओळख होऊ शकली. हे जर उभाच राहिले नसते तर मी कशाला गेवरायला आलो असतो? तुमची आणि माझी ओळख कशी झाली असती? संघटनेमध्ये एक ताकद असते, तुमच्या ओळखी पाळखी होतात, विचारांची देवाणघेवाण होते, म्हणून संघटनेला फार महत्व आहे. म्हणून वंचित आघाडीमध्ये सगळे लोक सामील व्हा. आजूबाजूला जी फिरतेत का नाही लोक, ते ही लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर तुमच्या बरोबर वंचित आघाडीत येणार आहेत, बरोबर? तुम्हाला जरा भिताडा पलीकडचं दिसतंय म्हणून तुम्ही लवकर आलाय, त्यांना जरा भिताडा पलीकडचं दिसत नाही, त्याला डोळ्याच्या समोरच दिसायला लागतं. लोकसभेचा निकाल आला का मग ते पळणार इकडं, वंचित आघाडीशिवाय पर्याय नाही, वंचित आघाडीशिवाय पर्याय नाही. पेपरला आता बातमी तुमची कमी येईल, चिंता करू नका. पण ज्या दिवशी तुमचं मतदान संपेल दुसऱ्या दिवशी फक्त वंचित आघाडीवरती अग्रलेख पेपरमध्ये तुम्हाला वाचायला मिळतील, बरोबर का? आणि 23 मे नंतर तर विशेष सोडून द्या, वंचित आघाडीमुळे हे हरला, वंचित आघाडीमुळे तो पडला, ह्यो निवडून येणार होता तो घरी बसला, वंचित आघाडीचे अमके निवडून आले. राजकारणात काय असतं, जिथं निवडून यायची ताकद आहे तिथं निवडून यायचं, जिथं निवडून यायची ताकद येत नाही त्याला निवडून येणाऱ्याला पाडायचं. राजकारण सोपं असतं. जिथं आपण निवडून येत नाही तिथं निवडून येणाऱ्याला पाडायचं, म्हणजे तुमची किंमत कळते. घरात उंदरं झाल्यावर जाय मांजर आणते, गादी आणते. तुम्ही आता आहे मांजर पाळता, दूध बिन कामाच पाजाल का? उंदीर असल्याशिवाय त्यानं पोटी कुरतडली तर तुम्ही मांजर आणता. म्हणून तुम्ही या प्रस्थापितांची पोटी कुरतडायला चालू करा. प्रस्थापित आतनं लय भेलय, लय भेलय, ती फोन उगाच करत नाही. सरपंचाला येऊ नका, त्यांना माहित आहे आबरू जायचं काम आहे, हे आबरू जायचा धंदा आहे. आणि प्रस्थापितांना कसं वाटतं, मी म्हणल तोच कायदा, घटना ही कायदा नाही, मी म्हणल तो कायदा. सूर्य पश्चिमेकडे उगवतो तो म्हणला तर अख्ख्या तालुक्याला म्हणायला पाहिजे, नाहीतर मग बिघडलं का. इथून पुढच्या काळामध्ये असं होणार नाही. या महाराष्ट्रातली जनता म्हणेल तोच कायदा, तीच परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये येणार आहे. म्हणून जाधव सर, तुमचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो की तुम्ही लोकसभेची निवडणूक लढायची तयारी केली. माणसं लढायला तयार होत नाहीत, किती जर पैसेवाली माणसं आहेत बघा, पण निवडणूक लढ म्हणल्यावर ती 8 दिवस तुम्हाला भेटणार नाही. लय भेतो पैसेवाला, लय भेतो माणूस. आणि जो मोकळा माणूस असतो, फाटका माणूस असतो, काय बी करतं. वेडा माणूस क्रांती करतो, शहाणा माणूस क्रांती करू शकत नाही. घरात तुम्हाला म्हणजे रे तू येडा आहे, तू पुढाऱ्याच्या नादाला लागलाय, अमकं लागलाय, 4-5 वर्ष तुम्हाला शिवे देणार. पण झेडपीच्या सदस्याचं तिकीट मिळालं, झेडपी सदस्य झाला, ए माझ्या पोरासारखं गावात पोरगं नाही, आई बापच म्हणतो आपला. पहिल्यांदा तुम्ही काम करा की कशाला लागा नादाला लागलाय, तुला काय सुचत नाही, संसार बघ, बायका पोरं बघ. आई आणि वडील इतके शिवाय देते ती 5-7 वर्ष, त्याला सुचूच देत नाही, त्याला अन्न सुद्धा नीट खाऊ देत नाही ती. पण ती जर निवडू बिवडू कुठं आलं, अरे अरे माझ्या पोरासारखं पोरच नाही, काय गावात नाही, लय कष्ट केलं पोरानं. मग दुसरी काय माणसं म्हणत असतील विचार करा. त्यामुळं असा त्रास होत राहतो. निश्चितपणे आपल्याला काहीतरी बदल या राज्यामध्ये घडवायचा आहे आणि या राज्यामध्ये वंचित आघाडीचे खासदार अनेक निवडून येणार आहेत. काल मला इम्तियाज जलील भेटले, आमदार आपल्या औरंगाबादचे, ते तिथं निवडणुकीच्या रेसमध्ये आहेत. यशपाल भिंगेच्या सभेला काल 25 ते 30 हजार लोक होती. काल युट्यूबला बघा तुम्ही मुखेडची सभा. मी तिथं 6 वाजता जाणार होतो, हेलिकॉप्टर गेलं, परत मी 3.5 तास गेलो मोटार कारनं आणि तिथं पोहोचलो तेव्हा 9:30 वाजता 25,000 माणसं होती. मग आधी किती होती मला माहित नाही. 10 वाजता ती सगळी माणसं गेली. अरे जर 25,000 माणसं एका शिक्षकाच्या प्रचाराला येत असतील तर या राज्यामध्ये काहीतरी बदल 100% घडलाय. हे सांगायला काय कुठल्या पार्टीच्या प्रमुखाची गरज नाही. इतर ते किती तज्ञ आहेत मला माहित आहेत सगळे. काशीरामनी जे 25 वर्षापूर्वी उत्तर प्रदेशमध्ये घडवलं तेच आता बाळासाहेब आंबेडकरांनी ओबीसी महाराष्ट्रामध्ये घडवतायत, एवढं लिहून ठेवा. भिताडावरचे सगळ्या पुढाऱ्यांचे फोटो आज घरी गेल्यानंतर काढून टाका. टाकचाल ना, कोणाच्या चुकून घरी असला आमदारांचा, खासदारांचा, मंत्र्याचा, तर तिथं शिवाजी महाराज, बाबासाहेब, सावित्रीबाई फुले, महात्मा फुले, अहिल्यादेवी, नरवीर राजा उमाजी नाईक, अण्णाभाऊ साठे, मा जिजाऊ यांचे फोटो लावा. दुसऱ्याचे चुकीचे फोटो भिताडावर लावायला ती जागा नव्हे, चुकीचं आहे ते. आईवडिलांचा फोटो लावा. एवढं या निमित्तानं बोलतो. मला अजून सांगलीला सभा आहे 7 वाजता, सोलापूरला जाऊन जायचं आहे. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, लोकांच्या मध्ये जावा, जास्तीत जास्त मतदान आपल्या जाधव साहेबांना पडलं पाहिजे. जाधव साहेबांच्या बाबतीमध्ये निकाल असा वेगळ्या दृष्टीनं लागला पाहिजे, अशा पद्धतीनं तुम्ही प्रयत्न करा आणि बाळासाहेबांचे विचार, ओवेसींचे विचार तळागाळामध्ये रुजवा. मुस्लिम समाजाला माझं सांगणं आहे की 50-60 वर्ष तुम्हाला वापरून घेतलं या काँग्रेसवाल्यांनी, भ्या घालून भ्या घालून. आता तुम्ही म्हणताल निवडून येणाऱ्याला आम्ही मतं देतो. अरे पण तुम्ही मतच नाही दिली तर निवडून कसा येणार माणूस? तुम्ही चुकीच्या माणसाला मतं देऊ नका. मुस्लिम समाजाच्या बरोबर अख्खा बहुजन समाज खांद्याला खांदा लावून आहे. तुम्हाला जेव्हा दुःख येईल तेव्हा आम्ही तुमच्या बरोबर असू, जेव्हा तुम्हाला सुख येईल तेव्हा आम्ही तुमच्या बरोबर असू. तुम्ही चिंता करू नका. या राज्यामध्ये भयभीत व्हायचं कारण नाही. आता सगळा बहुजन सारा एक झालाय, काळजी करण्यासारखं काही नाही. एवढंच या निमित्तानं बोलतो. जय हिंद, जय भारत.